सप्लिमेंट्सचा अतिरेक, मूत्रपिंडावर होणारे गंभीर परिणाम. आजच्या धावपळीच्या जीवनात अनेक जण संतुलित आहाराकडे पुरेसं लक्ष देऊ शकत नाहीत. अपुरी आहारशैली, चुकीच्या खाण्याच्या सवयी आणि जीवनशैलीतील अनियमितता यामुळं शरीराला आवश्यक पोषक तत्वांची कमतरता जाणवते. ही कमतरता भरून काढण्यासाठी अनेक जण सहज उपलब्ध होणाऱ्या विविध प्रकारच्या सप्लिमेंट्सचा वापर करतात. बाजारात व्हिटॅमिन्स, खनिजे, प्रथिने आणि वनौषधींपासून बनलेल्या सप्लिमेंटची मोठी मागणी आहे. आकर्षक जाहिराती आणि झटपट परिणामांच्या आश्वासनामुळे अनेक जण या सप्लिमेंट्सकडे आकर्षित होतात. मात्र हे लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे की कोणतीही सप्लिमेंट डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय आणि योग्य प्रमाणात न घेतल्यास ते शरीरासाठी लाभदायक ठरण्याऐवजी गंभीर नुकसानकारक ठरू शकते. विशेषतः आपल्या शरीरातील अत्यंत महत्त्वाचा अवयव असलेल्या मूत्रपिंडावर, अर्थातच किडनीवर सप्लिमेंटच्या अतिरेकाचा नकारात्मक परिणाम होतो. मूत्रपिंड आपल्या शरीरातील एक महत्त्वाचे फिल्टर आहे. ते रक्तातील टाकाऊ पदार्थ आणि अतिरिक्त पाणी बाहेर टाकून शरीराचे संतुलन राखण्यास मदत करतात. जेव्हा आपण सप्लिमेंटचा अतिवापर करतो तेव्हा या अतिरिक्त घटकांना शरीराबाहेर काढण्यासाठी मूत्रपिंडावर अधिक ताण येतो. दीर्घकाळ चाललेला हा ताण मूत्रपिंडाच्या कार्यात हळूहळू कमजोर होऊ शकतो आणि गंभीर आरोग्य समस्यांना जन्म देऊ शकतो. काही सामान्य सप्लिमेंट्स आणि त्याच्या अतिवापरामुळे मूत्रपिंडावर होणाऱ्या संभाव्य दुष्परिणामांची सविस्तर माहिती आपण घेणं महत्त्वाचे आहे. व्हिटॅमिन सी रोगप्रतिकार शक्तीसाठी धोकादायक. अतिरेक व्हिटॅमिन सी, ज्याला ॲस्कॉर्बिक ॲसिड म्हणूनही ओळखले जाते, हे आपल्या रोगप्रतिकारक शक्तीसाठी, शरीरातील कोलेजनच्या निर्मितीसाठी अत्यंत आवश्यक आहे. हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे पेशींना फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानीपासून वाचवते. अनेकजण रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आणि त्वचेच्या आरोग्यासाठी व्हिटॅमिन सी सप्लिमेंट्स घेतात. मात्र दररोज दोन हजार मिलीग्रॅमपेक्षा जास्त प्रमाणात व्हिटॅमिन सी घेतले गेले तर त्याचे गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात. व्हिटॅमिन सीच्या अतिसेवनामुळे शरीरात ऑक्झिलेट क्रिस्टल्स तयार होतात. हे क्रिस्टल्स मूत्रपिंडामध्ये जमा होऊन मुतखड्यांचा धोका वाढवतात. ज्या व्यक्तींना आधीपासूनच मूत्रपिंडाशी संबंधित आजार आहेत त्यांच्यासाठी व्हिटॅमिन सीचा ओव्हरडोस हा अधिक धोकादायक ठरू शकतो. एका अभ्यासानुसार मोठ्या प्रमाणात ॲस्कॉर्बिक ॲसिड म्हणजेच व्हिटॅमिन सी घेणाऱ्या पुरुषांमध्ये मुतखडे होण्याची शक्यता दुप्पट असल्याचे निष्कर्ष समोर आलेले आहेत. त्यामुळे व्हिटॅमिन सी सप्लिमेंट घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे आणि त्याची योग्य मात्रा पाळणे आवश्यक आहे. लिंबू, आवळा, संत्री यासारख्या नैसर्गिक स्रोतांद्वारे व्हिटॅमिन सी मिळवणे अधिक सुरक्षित आहे. व्हिटॅमिन डी हाडांसाठी अमृत, पण अतिरेकात व्हिटॅमिन डी हे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी विष ठरतं. ते शरीराला कॅल्शियम शोषण्यात मदत करतं, ज्यामुळे हाडं मजबूत राहतात. पण अनेक जण हाडांची घनता वाढवण्यासाठी आणि व्हिटॅमिन डी ची कमतरता भरून काढण्यासाठी सप्लिमेंट्स घेतात.
मात्र व्हिटॅमिन डीचा अतिरेक झाल्यास रक्तात कॅल्शियमचे प्रमाण वाढते. या स्थितीला हायपर कॅल्सिमिया म्हणतात. हायपर कॅल्सिमियामुळे मूत्रपिंडामध्ये कॅल्शियम जमा होऊ शकते, ज्यामुळे अनेक ठिकाणी कॅल्सिफिकेशन होण्याची शक्यता असते. यामुळे मूत्रपिंडाच्या ऊतींना हानी पोहोचते आणि त्यांचे कार्य बिघडते. मध्यंतरी एका चोपन्न वर्षीय पुरुषाला नॅचरोपॅथकडून मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन डी देण्यात आले होते. त्यामुळे त्याच्या रक्तातील क्रिएटिनिनची पातळी वाढली आणि मूत्रपिंडाच्या कार्यात बिघाड झाल्याचे निदर्शनास आले. हे उदाहरण दर्शवतं की व्हिटॅमिन डी सारखी सप्लिमेंट्स किती धोकादायक आहेत आणि जर ते योग्य देखरेखीखाली घेतले नाही तर विषसमान आहेत. सूर्यप्रकाश हा व्हिटॅमिन डीचा नैसर्गिक आणि सुरक्षित स्रोत आहे. सप्लिमेंट घेण्याची गरज असल्यास डॉक्टरांचा सल्ला यासाठी घेणं आवश्यक आहे. क्रिएटिन स्नायूंसाठी ऊर्जा, मूत्रपिंडांसाठी ताण. ज्या व्यक्तींना व्यायाम, बॉडी बिल्डिंग किंवा ॲथलेटिक कामगिरीसाठी स्नायू बळकट करायचे असतात, अशा व्यक्ती अनेकदा क्रिएटिनिन सप्लिमेंटचा वापर करतात. क्रिएटिन स्नायूंना ऊर्जा पुरवते आणि त्यांची ताकद वाढवण्यास मदत करते. मात्र सप्लिमेंटच्या प्रमाणात सेवन जास्त झाले तर मूत्रपिंडावर अतिरिक्त ताण येतो. क्रिएटिनच्या चयापचय क्रियेतून क्रिएटिनिन नावाचे अपचयजन्य द्रव्य तयार होते. हे द्रव्य सामान्यतः मूत्रपिंडांनी गाळून शरीराबाहेर टाकले जाते. जेव्हा क्रिएटिनचे सेवन जास्त प्रमाणात केले जाते तेव्हा रक्तातील क्रिएटिनची पातळी वाढते. त्यामुळे मूत्रपिंडांना हे अतिरिक्त द्रव्य गाळण्यासाठी अधिक काम करावे लागते. साहजिकच जर मूत्रपिंडाचे कार्य आधीपासून कमजोर असेल तर क्रिएटिनचा वापर अतिवापर झाल्यास तर कार्यक्षमता कमी करू शकतो किंवा आधी असलेल्या समस्येला वाढवू शकते. त्यामुळेच क्रिएटिन सप्लिमेंट घेण्यापूर्वी त्याचा योग्य डोस आणि संभाव्य दुष्परिणामांबाबत माहिती असणे आवश्यक आहे. वनौषधी आधारित घटक, नैसर्गिक नव्हे धोक्याची घंटा. अनेक लोक नैसर्गिक पर्याय म्हणून वनस्पतीजन्य घटकांकडे वळतात. वजन कमी करण्यासाठी ते शरीरशुद्धीपर्यंत अनेक उत्पादनांमध्ये वनौषधीचा वापर केला जातो. मात्र हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की सर्वच नैसर्गिक घटक सुरक्षित नसतात. यापैकी काही घटक मूत्रपिंडासाठी घातक ठरू शकतात. ॲरिस्टोलोशिया नावाचा सप्लिमेंट वजन कमी करणाऱ्या किंवा शरीरशुद्धी करणाऱ्या उत्पादनांमध्ये आढळतो. या वनस्पतीत असलेले अरिस्टोलोचिक ॲसिड मूत्रपिंडांना गंभीर नुकसान पोहोचवू शकते आणि मूत्रपिंडाचे कायमस्वरूपी आजार निर्माण करू शकते. तसेच यष्टीमधू हे देखील जास्त प्रमाणात घेतल्यास मूत्रपिंडांना विषारी ठरू शकते. नॅशनल किडनी फाउंडेशनने मूत्रपिंडाच्या आजाराने ग्रस्त असलेल्या व्यक्तींना अशा वनौषधी पूर्णपणे टाळाव्यात असे स्पष्टपणे सांगितले. त्यामुळे कोणतेही वनौषधी आधारित सप्लिमेंटचा वापर करण्यापूर्वी डॉक्टरांचा किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे.
प्रोटीन सेवन किंवा प्रोटीन सप्लिमेंट आवश्यक, पण अतिरेक हानिकारक. प्रथिनं आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहेत. ते स्नायूंची वाढ आणि दुरुस्ती तसंच इतर शारीरिक कार्यांसाठी महत्त्वाचे असतात. व्यायाम करणारे आणि बॉडी बिल्डिंग करणारे लोक स्नायूंची वाढ जलद करण्यासाठी अनेकदा प्रोटीन सप्लिमेंटचा वापर करतात. मात्र प्रथिनांचे जास्त प्रमाणात सेवन केल्यास मूत्रपिंडांवर ताण येतो. शरीरातील अतिरिक्त नायट्रोजन उत्सर्जित करण्यासाठी मूत्रपिंडांना अधिक मेहनत घ्यावी लागते. प्रथिनांच्या चयापचय क्रियेतून नायट्रोजन तयार होतो, जो युरियाच्या स्वरूपात मूत्रपिंडाद्वारे बाहेर टाकला जातो. विशेषतः ज्यांचं मूत्रपिंड आधीपासूनच कमकुवत आहेत त्यांना प्रथिनांच्या अतिरेकामुळे धोका संभवतो. कोवळे मांस, मासे, अंडी, दूध, दुग्धजन्य पदार्थ, कडधान्य, बिया, शेंगदाणे तसंच सोयाबीन यासारख्या नैसर्गिक स्रोतातून मिळणारे प्रथिने मिळवणं अधिक सुरक्षित असतं. जास्त प्रमाणात प्रथिनांची पावडर घेतल्यास अनेकदा संपूर्ण पोषणमूल्य असलेले अन्न कमी खाल्ले जाते. यामुळं शरीरात पोषक तत्वांचा असमतोल निर्माण होऊ शकतो. या व्यतिरिक्त काही प्रथिन मिश्रणांमध्ये साखर, कृत्रिम रंग वा चवदार द्रव्य असतात, जे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. आता या सर्वाचा निष्कर्ष म्हणजे सप्लिमेंट्स निश्चितपणे काही लोकांसाठी आणि विशिष्ट परिस्थितीत उपयोगी ठरू शकतात. मात्र त्यांचा वापर नेहमीच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आणि योग्य प्रमाणात आणि योग्य प्रमाणातच करायला हवा. स्वतःच्या मनानं कोणतेही सप्लिमेंट्स घेणे किंवा जास्त प्रमाणात सेवन करणे मूत्रपिंडासारख्या महत्त्वाच्या अवयवांसाठी गंभीर धोका निर्माण करू शकते. संतुलित आणि पौष्टिक आहार घेणे संतुलित आणि पौष्टिक आहार घेणे हेच शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. जर तुम्हाला कोणत्याही पोषक तत्वांची कमतरता जाणवत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य उपचार घ्या. सप्लिमेंटच्या अतिरेकामुळे होणाऱ्या गंभीर परिणामांपासून आपल्या मूत्रपिंडाचे आणि पर्यायानं आपल्या संपूर्ण आरोग्याचे संरक्षण करणं अत्यंत आवश्यक आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.